कोकण विभागीय स्नेह मेळावा, वधूवर मेळावा आयोजित करण्यात आलेला आहे. श्री सिद्धिविनायक कुडाळ या ठिकाणी याचं आयोजन करण्यात आलेलं आहे. या मेळाव्याचं स्वरूप आणि याची माहिती परीट सेवा संघाचे सिंधुदुर्ग जिल्हाध्यक्ष माननीय श्री दिलीपजी भालेकर हे याबाबत माहिती देतील.
नमस्कार, मी दिलीप चंद्रकांत भालेकर, जिल्हाध्यक्ष श्री संत गाडगे महाराज परीट सेवा संघ सिंधुदुर्ग. चार मे रोजी कुडाळ येथे होणाऱ्या स्नेह व वधूवर मेळावा हा कोकण विभागीय मेळावा आहे. सिंधुदुर्ग, रत्नागिरी, रायगड, गोवा व बेळगाव असा हा भव्यदिव्य मेळावा सिंधुदुर्गात परीट समाजाचा पहिल्यांदाच होतो आहे. आणि हा मेळावा कुडाळ येथे सिद्धिविनायक हॉलमध्ये चार मे रोजी सकाळी नऊ ते सहा या वेळेत होणार आहे. सकाळच्या सत्रात सगळं स्नेह मेळावा होईल व दुपारच्या सत्रात वधूवर मेळावा अशी दोन सत्र ठेवलेली आहेत. आणि हा मेळावा म्हणजे रोटेशन पद्धतीने होतो आहे. पूर्वी कोकण विभागीय मेळावा हा रायगडला झाला होता, त्यानंतर रत चिपळूण रत्नागिरीमध्ये म्हणजे चिपळूणमध्ये झाला होता आणि आता सिंधुदुर्गात सिंधुदुर्गात परीट समाजाचा भव्य दिव्य मेळावा हा पहिल्यांदाच होतो आहे. म्हणजे खरोखर की ही एक आमची म्हणजे कसं इतर समाजाच्या माध्यमातून बऱ्याच का कार्यक्रम होतात, पण परीट समाजाचा कार्यक्रम होत नव्हते. आणि आज ही जिल्हा कार्यकारिणी दोन हजार पाचपासून झाली. मी दोन हजार पाचपासून जिल्हाध्यक्ष आहे, पण पहिल्यांदाच हा जिल्ह्याचा वधूवर मेळावा, स्नेह मेळावा एवढ्या मोठ्या प्रमाणात होतो आहे. अडीच ते तीन हजार लोक ह्या मेळाव्याला महाराष्ट्र प्रदेश स्तरावरून सगळे येणार आहेत. या मेळाव्याला गोव्यातून लोक येते येणार आहेत, बेळगावातून येणार आहेत, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग तसंच अख्ख्या महाराष्ट्रातून येणार आहेत. आमचे सगळे प्रमुख मान्यवर हे सर्व महाराष्ट्राचे प्रदेश स्तरावर आम्हाला मार्गदर्शन करण्यासाठी येणार आहेत. हा मेळावा मेळाव्यासाठी अडीच ते तीन हजार लोकांचं नियोजन केलेलं आहे. आणि हा मेळावा अशासाठी घेतो आहे की आमच्या समाजातील काहीच वधूवरांचे मेळावा कधी घेतला नव्हता. आणि वधूवर मेळावा कशासाठी की वधूवरांची लग्न जुळणं, कारण बरेच असे मुलं वर आहेत की ते त्यांच्यासाठी मुली आमच्या समाजात कमी आहेत. त्यामुळे ह्या वधूवर मेळाव्याच्या माध्यमातून एक लग्न जुळणं किंवा आणि सगळ्यांचे आम्ही जिल्ह्यातील सगळे एकत्र येण्यासाठी की एक आमच्या समाजाची, परीट समाजाची एक ताकद किंवा काय आहे आणि आपला समाज किती आहे हे सर्व एकत्र येण्यासाठी हा कुडाळ येथे आम्ही कुडाळमध्ये का मेळावा घेतला की ह्या कुडाळ हे एक जंक्शन ठिकाण आहे, मध्यवर्ती ठिकाण आहे, इथून रेल्वे स्टेशन जवळ आहे, इथून एस टी स्टँड जवळ आहे, म्हणजे सगळ्यांना येण्यासाठी इथे योग्य पडेल म्हणून कुडाळ हे मध्यवर्ती ठिकाण ठरवलं आहे. आणि आमच्या परीट समाजाची पुण्यतिथी प्रत्येक तालुक्यात होते आणि जयंती ही रोटेशन पद्धतीने होते. म्हणजे आम्ही तीन वर्षापूर्वी ठरवलं की पुण्य जयंती ही पहिल्यांदा मालवणला आम्ही पहिल्यांदा सर्वप्रथम केली, त्यानंतर गेल्या वर्षी देवगडला केली आणि यावेळी गाडगेबाबा तेवीस फेब्रुवारी गाडगेबाबा जयंती ही सावंतवाडीमध्ये झाली आहे आणि पुढच्या वर्षी ती कुडाळ येथे आहे. म्हणजे ती जयंती आम्ही रोटेशन पद्धतीने करतो आणि पुण्यतिथी गाडगे महाराजांची प्रत्येक तालुकावाईज होते आहे आणि प्रत्येक तालुक्याच्या खरोखर हिरिरीने भाग घेत आहे. प्रत्येक समाज आपल्या घरातले एक मोठा उत्सव असल्यावर जसा उत्सव असतो तसा सर्वजण काम करतायत. कारण समाजाचं कसं आहे की पहिलाच मोठा असा आम्ही कार्यक्रम घेण्याचं धाडस करतो आहे आणि मेळावा यशस्वी करतो. हा मेळावा ह्याच मेळाव्यासाठी आर्थिक नियोजन हे परीट समाजाच्या माध्यमातूनच होत आहे. आम्ही कुठल्याही राजकीय पक्षाकडून किंवा राजकीय नेत्याकडून एक पैसा आम्ही घेतला नाही. हा मेळावा फक्त परीट समाजाचा मेळावा आहे आणि परीट समाजाच्याच माध्यमातून आम्ही निधी संकलन केलेला आहे. कारण की आमचा मेळावा, आमचा निधी आणि आमचं व्यासपीठ, कारण आम्हाला ते समजलं पाहिजे. जरी ह्याच्यात राजकीय आम्ही जरी राजकीय कोण असो, आम्ही सर्व राजकीय राजकीय क्षेत्रात वावरतो आहोत, पण राजकीय राजकारण बाहेर ठेवून आम्ही समाजाचा मेळावा म्हणून समाजाच्याच नेत्यांना किंवा समाजाच्याच लोकांना एक संघ करण्यासाठी हा मेळावा घेतो आहे. आम्ही भविष्यात राजकीय नेत्यांकडे जाणार, कारण आमचं पुढे ध्येय धोरण आहे की संत गाडगेबाबा सभागृह बांधणं, संत गाडगेबाबांचं मंदिर बांधणं असं श किंवा शैक्षणिक ह्यासाठी आम्ही राजकीय पुढाऱ्यांकडे जाणार, राजकीय नेत्यांकडे जाणार, पण त्यांना काय ते करून दाखवलं पाहिजे. त्यामुळे आम्ही हा संत गाडगेबाबा परीट सेवा समाजामार्फत हा स्नेह मेळावा व वधूवर मेळावा घेतो आहे. आणि ह्या मेळाव्यासाठी मी सर्व समाज बांधवांना एक आपल्या मीडियाच्या माध्यमातून विनंती करतो आहे की सर्वांनी या मेळाव्यासाठी अवश्य या, तसंच वधूवरांची जास्तीत जास्त नोंदणी करून या वधूवर मेळावा यशस्वी करा असे मी सर्वांना आवाहन करतो व इथेच थांबतो.
वरिष्ठ प्रदेश उपाध्यक्ष शांताराम भाऊ कदम आहेत, या कार्यक्रमाचे अध्यक्ष असतील. तसेच आमचे राष्ट्रीय समाजात परीट समाजाचे राष्ट्रीय अध्यक्ष कृष्ण कृष्णकांत कनोजिया हे येणार आहेत. तसेच आमचे राष्ट्रीय उपाध्यक्ष एकनाथराव बोरसे साहेब हे येणार आहेत. महाराष्ट्राचे प्रदेश अध्यक्ष खंडेराव कडलक हे येणार आहेत. महाराष्ट्राच्या महिला अध्यक्षा सीमाताई रंदे मॅडम ह्या येणार आहेत. तसेच दुसरं महिला कार्याध्यक्षा सुषमाताई अमृतकर, तसेच माजी प्रदेश अध्यक्ष राजेश शेठ खैरनार, महाराष्ट्र उपाध्यक्ष संतोष भालेकर, तसेच आमच्या समाज मा समाज मार्गदर्शिका श्रीमती रेखाताई कदम, विभागीय अध्यक्ष नंदकुमार राक्षे, तसेच कार्याध्यक्ष अर्जुनजी सुर्वे व लक्ष्मण गावकर हे मराठा मराठा हितवर्धक, तसेच गोवा राज्याचे अध्यक्ष नारायण पिसुर्लेकर, बेळगावचे आमचे अध्यक्ष आपले अशोक जाधव, रायगडचे आमचे अध्यक्ष दीपक कदम व सॉरी रत्नागिरीचे अध्यक्ष दीपक कदम, रायगडचे विलास तळेकर अशी वरिष्ठ मान्य मंडळी इथे येणार आहेत. सगळं आमचे महाराष्ट्राचे बऱ्यापैकी याच्यामध्ये आणि सुद्धा आमचे प्रदेश स्तरावरची बरीच मंडळी इथे येणार आहेत. कारण कसं आहे की कोकणातला असा भव्य दिवस हा पहिलाच मोठा परीट समाजाचा मेळावा असल्यामुळे सर्वजण इथे आम्ही तीन तारीखला सगळे इथे येणार आहेत.
प्रोसिजर आम्ही वधूवरांची लिंक तयार केलेली आहे. त्या लिंक माध्यमातून किंवा आमची व- वधूवरांची एक कमिटी नियुक्त केलेली आहे. त्याच्यामध्ये आमचे सदानंद अनावकर आहेत, लीलाधर अनावकर आहेत आणि अविनाश परीट आहेत, यांच्याकडे ती नोंदणी करायची आहे वधूवरांची. असे तीन आम्ही नियुक्त केले आणि लिंक आहे आमची, या माध्यमातून आम्ही वधूवरांची नोंदणी चालू आहे. आणि बऱ्याच प्रमाणात नाही म्हटलं ते आतापर्यंत वर वरांची नोंदणी हे एकशे साठपर्यंत झाली आहे, पण वधूंची नोंदणी ही पन्नास ते साठ घरापर्यंत आली आहे. म्हणजे आजच्या घट घटकेला वधू ह्या कमी येत आहेत, त्यामुळे वधू हे भविष्यातसुद्धा वधूंचा मोठा प्रॉब्लेम तयार झालेला आहे. आज हे बॅलन्स होत नाही आहे. त्यामुळे आम्ही जास्त जास्त मुली कशा नोंदणी, मुलींचं कसं नोंदणी होईल, कारण काय झालं आहे, समाज ज्या ज्या आल्या आहेत त्यांचा आम्ही बायोडाटा बघितला तर व वधू या बऱ्याच उच्च शिक्षित आहेत आणि वर हे इथे धंदा व्यवसाय करणारे आहेत. आणि आमच्या समाजात बरेच जण बरेच जण हे लॉन्ड्री व्यवसाय करणारे आहेत आणि बरेच हे लॉन्ड्री व्यवसाय करणारे असल्यामुळे त्यांना उच्च शिक्षित मुली देताना प्रॉब्लेम होतो आहे. त्यामुळे ह्या वधूवर मेळावासुद्धा यशस्वी होण्यासाठी आम्ही प्रयत्न करतो आहे आणि जास्तीत जास्त कशी नोंदणी होईल या समाजाच्या माध्यमातून आम्ही प्रयत्न करत आहोत.
असे आमचे दररोजचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमचा LOKSANVAD live YouTube channel like आणि सबस्क्राईब करा.